नमस्कार, आज आपण कोपरगावला आलेलो आहोत आणि कोपरगावला संधान मॅडम जे आहेत यांना एक सुंदर रिझल्ट आलेला आहे. तर आपण त्यांच्याकडनंच अ, जाणून घेऊया की त्यांना कसा रिझल्ट आला ते. नमस्कार मॅडम,
हो, माझं नाव हिरा सतीश संधान, कोपरगाव. हो हो, मला ॲसिडिटीचा त्रास व्हायचा आणि
तुम्हाला कसला त्रास होता?
छाती,
छाती वगैरे दुखायची आणि छातीत धडधड वगैरे व्हायची आणि चेहऱ्यावर डाग होते, ते पण कमी झालेले आहे.
केस केस गळती,
केस हो, मी हे
कोणते कोणते प्रॉडक्ट्स वापरले होते तुम्ही?
aloe vera.
Aloe vera आणि अकाई सोना.
आकाई सोना.
हो, आणि चेहऱ्याला.
त्याच्यासोबत अ, शाही ग्लो जेल, साबण आणि नीम फेस वॉश पण वापरला.
हो. हो.
आणि मॅडमला जो काही एक पाच सहा वर्षापासूनचा त्रास होता तो जवळपास एका महिन्यामध्ये पन्नास टक्के रिझल्ट आहे. आणि चेहऱ्यावरती पण जे वांगाचे डाग होते त्याच्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे.
हो.
तर मॅडम, तुम्ही प्रॉडक्ट वापरून खुश आहात?
हो, खुश आहे मी.
मग आपल्यासारख्या महिलांनी हे प्रॉडक्ट वापरायला पाहिजेत का? तुम्हाला काय वाटतं?
हो, वापरायला पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.